नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
भारतीय संघ rohit sharmaच्या नेतृत्वाखाली चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसचा विजेता बनला आहे. रविवारी दिनांक नऊ मार्च रोजी दुबईत पार पडलेल्या अंतिम सामन्यात भारताने न्यूझीलंडला चार विकेट्सने पराभूत केले. यानंतर सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव येथे ईगल क्रिकेट क्लब संघाकडून फटाक्यांची आतषबाजी, जोरदार जल्लोष करण्यात आला. या जल्लोषामध्ये इम्रान देशमुख, निसार पठाण, नाझीम पठाण, मुस्ताक पठाण, कदीर पठाण, फकीरचंद तांबे, रफिक पैलवान, वसीम पठाण, मुन्ना पठाण, तोफिक पठाण आदी गावकऱ्यांचा समावेश होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.